पाच सप्टेंबर. अहंकारादी अपवित्र वस्त्रे टाकून नीतीने जो नामात राहील त्याला खचितच भगवंताची प्राप्ती होईल. एकदा एक बाई सवळे नेसून स्वयंपाक करीत होती. बाईचे मूल झोपून उठल्यावर अंथरुणातच आई मला घे म्हणून रडू लागले. आई म्हणाली, बाळा मी तुला घेण्यास आतुर झाले आहे रे, पण तू कपडे काढून ये. परंतु मुलगा कपडे काढण्यास तयार होईना व आई आई म्हणून रडू लागला. तेव्हा शेजारच्या बाईने येऊन मुलाचे कपडे काढले व मग आईने मुलाला पोटाशी घेतले. आपलेही त्या लहान मुलाप्रमाणेच झाले आहे. वासना, विकार, अहंभाव इत्यादींचे कपडे न काढताच आपण परमेश्वराला भेटण्याची इच्छा करतो. मग त्याची नि आपली भेट कशी होणार? परमेश्वर मातेप्रमाणेच अत्यंत प्रेमळ व ममताळू आहे. त्याला आपल्याला भेटण्याची अतिशय इच्छा आहे. परंतु जोपर्यंत आपण अंगावरील अपवित्र आवरणे काढून टाकीत नाही तोपर्यंत परमेश्वर आपल्याला जवळ घेत नाही. संत आपल्याला परमेश्वराकडे जाण्याचा रस्ता सांगतात. त्या मार्गाने गेल्यास आपल्याला खचितच भगवंताची प्राप्ती होईल. आपण पुराणात वाचलेच असेल की श्रीकृष्णाकडे दुर्योधन व अर्जुन गेले असताना श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितले की ज्याला मी हवा असेन त्याला माझे सर्व सैन्य व इतर गोष्टी मिळणार नाहीत. हे ऐकून दुर्योधनाने त्याचे सर्व सैन्य मागून घेतले. अर्जुनाला खरा आनंद झाला की आपल्याला हवी असलेली गोष्ट आपल्याला मिळत आहे, कारण तो हे जाणून होता की एका परमेश्वरा वाचून बाकी सर्व व्यर्थ आहे. प्राणा वाचून हजारो शरीरांचा काय उपयोग? कोणी आपल्याला सांगितलंही की परमेश्वर साता समुद्रापलीकडे आहे, तो शेषशाही आहे, तेव्हा आपल्यासारख्या सामान्य माणसाला तो प्राप्त होणे अत्यंत कठीण गोष्ट आहे. परंतु संतांनी आपल्यावर फार मोठे उपकार करून ठेवले आहेत. त्यांनी नामरूपी जादूचा दिवाच आपल्या हाती दिला आहे. त्यात सत्संगतीचे तेल घातले म्हणजे झाले. हा दिवा विझू नये म्हणून मात्र फार काळजी घ्यावी लागते. मी त्रिवार सत्य सत्य सांगतो की नीतीने वागून जो नामात राहील त्याला नामाचे प्रेम लागल्याशिवाय राहणार नाही. नीती हा सर्वाचा पाया आहे. त्या पायाशिवाय वरील इमारत टिकू शकणार नाही. तीन गोष्टींना अत्यंत जपा. परस्त्री माते समान माना, परधन व परनिंदा विष्ठेसारखी माना. विष्ठा कितीही चांगली झाली म्हणून ती का कोणी अंगाला लावून घेतो? आणि कशाही परिस्थितीत नामाला सोडू नका.
तुम्हाला भगवंताचे प्रेम खात्रीने लागेल. इतर ठिकाणी एक वेळ माणूस खोटे बोलेल, परंतु मी येथे रामापुढे त्याच्या दारी बसून खोटे कसे सांगेन? श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच की परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे. जय श्रीराम.